हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? मस्त ना? मी पण मस्त आहे, मजेत आहे. तर फ्रेंड्स, आज संडे आहे. संडे स्पेशल मी काय केलेलं आहे तुम्हाला सांगणार आहे. तर छोटासा मिनी मिनी ब्लॉग आहे, नक्कीच बघा. तर मी आहे ना, आज आमच्या इथे संडे बाजार भरतो, रविवार बाजार. जसा मुंबईमध्ये बाजार भरतो ना, असा एकदम मोठा, सर्व वस्तू मिळतात तिकडे. तसं आहे ना, आमच्या इथे पण एक बाजार भरतो रविवारचा. तर म्हणजे तिकडे सर्व वस्तू मिळतात. तर तिथून मी काय काय आणलेलं आहे तुम्हाला दाखवते. तर हे बघा, याच्यामध्ये ना ही पॅन्ट आहे, ही मिस्टरांसाठी आणलेली आहे, हाफ पॅन्ट. आणि चप्पल आहेत, त्यांच्यासाठी आहे, माझ्यासाठी आहे. हे त्यांच्यासाठी चप्पल आहे, पावसाळी चप्पल. आणि ही माझ्यासाठी चप्पल आहे, बघू शकता कशी आहे चप्पल. ही माझ्यासाठी आहे. आणि ही माझ्यासाठी लिप बाम पण आहे. आणि आणि परत एक इयरफोन आहे. आणि याच्यामध्ये जीन्स आहेत, त्यांच्यासाठीच आणलेले आहे जीन्स, कारण की मी आधीमध्ये कपडे खूप घेत राहते, त्यांना काही मिळत नाही घ्यायला, म्हणजे मिळत नाही म्हणजे ते घेत नाहीत जास्त, कधीतरीच घेतात आणि मग जास्तच घेतात, असं आहे. तर ह्या त्यांच्यासाठी त्यांनी ह्या तीन जीन्स आणलेल्या आहेत. एक ब्लॅक कलर आहे, एक ग्रे कलरची आहे आणि एक ही जीन्स ब्ल्यू कलरची आहे. आणि माझ्यासाठी एक हा ट्रॅक सूट आणलेला आहे, हे बघा. तर कसं आहे, एवढी शॉपिंग आम्ही केलेली आहे, अजून पण आहे. ही पॅन्ट आहे आणि हा टी शर्ट आहे, म्हणजे याला नाईट सूट पण म्हणतात आणि ट्रॅक सूट पण म्हणतात. तर हे आहे. आणि ह्या ह्या बघा, सुंदर अशा ग्रे कलरच्या बॉटल्स आणलेल्या आहेत, खूप छान. ऐंशी रुपयाच्या चार बॉटल आहेत. आणि हे उंदीर पकडायचं एक आणलेलं आहे, कारण की आमच्या घरामध्ये एक छोटासा उंदीर शिरलेला आहे. तर तो उंदीर म्हणजे खूप म्हणजे खोड्या करतोय, कधी किचनमध्ये पळतोय, कधी बेडरूममध्ये पळतोय, कधी हॉलमध्ये पळतोय आणि अचानक कुठे पण असा लगेच उडी मारून धावून येतो, त्याच्यामुळे घाबरते मी. तर त्याच्यासाठी हे आणलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एवढं सामान मी आणलेलं आहे. कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, ही त्यांची चप्पल, ही माझी चप्पल आहे. तर आवडले असेल तर नक्कीच सांगा कमेंट करून. आणि ही पॅन्ट आहे शॉर्ट. आणि छोटासा मिनी ब्लॉग आहे, आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. Bye bye.